वाडकी येथे कानिपनाथ यात्रेनिमित्त जंगी कुस्तीच्या दंगली कानिपनाथ यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांची दंगल ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आली कुस्ती दंगलीच्या आखाड्याचे उद्घाटन वडकी येथील बंडू पाटील पंचकमिटीच्या वतीने करून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली मौजे वाडकी येथे चोवीस मार्च रोजी यात्रा महोत्सवात एक दिवसीय कुस्त्यांच्या भव्य दंगलीचे आयोजन करण्यात आले होते कानिपनाथ यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलीमध्ये पैलवानांना ग्रामस्थांनी तसेच कुस्तीप्रेमींनी प्रोत्साहनपर बक्षीसे देऊन लाल लालमादीच्या कुस्तींमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून मल्ले वाडकी येथे आले होते यात्रा कुस्ती कमिटीचे आनंद धनवे पोलीस पाटील नाना काळे श्रीरंग गारोळे राहुल नांगरे मोहन पोले पडीराम शेडके केशव काळे लक्ष्मण घदारे नामदेव गारोडे विष्णू धनवे साहेबराव घदारे भगवान खोकले गजानन देशमुख गोपी कदम कुस्ती कमिटी अध्यक्ष बंडू पाटील यांनी कुस्ती खेळण्यासाठी मल्ल्यांना कडी सवारी डाव खेळू नये असे आव्हान करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय असल्याचे आवाहन केले होते प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये कुस्त्यांचे प्रथम क्रमांकाचे समस्त गावकरी यांच्या वतीने देण्यात आले द्वितीय क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार रुपये पंकज जाधव यांच्या वतीने देण्यात आले तृतीय क्रमांकाचे बक्षीस सात हजार सातशे रुपये लखू सिंग राठोड यांच्या वतीने देण्यात आले प्रथम क्रमांकाची कुस्ती विजयवरा विजयवरा वाशिम वाशिम झाली झाली एक नंबरची कुस्ती या कुस्तीचे प्रथम क्रमांकाचे समस्त गावकरी पंच कमिटी यांच्या हस्ते कुस्ती पैलवानास देऊन सत्कार करण्यात आला मौजे वाडकी येथे कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून नामवंत पैलवालांनी हजेरी लावून लाखो रुपयांची जंगी लूट केली कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी प्रेक्षकांची फार मोठी गर्दी झाली होती यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी मौजे वाळके येथील ग्रामस्थांनी पंच कमिटी यांनी परिश्रम घेतले न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथमुळे नागनाथ मुळे औंढा नागनाथ